आहे की आपण जो विचार करतो.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे. मॅडम स्माईल. मॅडम बघू शकता आपण. तर काहीच आपण प्रोजेक्ट बघायला आलेलो आहे. तर हा पहिला प्रोजेक्ट थोड्या माहिती देणार आहे. हा इथं काय आहे दादा, सांगू शकतो आपण?
काय असं काय मग दाखवणार चालू करून
बघू शकता.
त्याच्यावरती ह्या गाड्या पार्क करू. कमी जागेत जास्त गाड्या पार्क करू शकतो. जागा आता आपल्या शहरात काही वगैरे रस्त्याला गाडी पार्क केल्याने ट्रॅफिक जाम होते.
सांगितला ना, चला ना.
Hyva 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 this is Hyva, this is road road car parking.
तर guys highway आहे. This is highway, this is a car parking, this is a काय रे, अंबानीची पार्किंग आहे ती.
गाड्या बसवते त्याने जसं बनवलं.
Project प्रोजेक्टचं नाव काय आहे?
प्रोजेक्टचं नाव काय आहे मित्रा?
Smart car,
काय?
smart car.
Okay guys, तर बघू शकता आपण हे प्रोजेक्ट स्पार्कटा म्हणून आलेलं आहे. तर आता नेक्स्ट प्रोजेक्ट बघणार आहे आपण गाईज.
आज आज टाटा अंबानी जिवंत असता तर मरून जातो.
हा,
काढ मग आवाज.
तर मित्रांनो हे प्रोजेक्टचं नाव काय आहे?
ए मरे हे बाय पाणी शुद्धीकरण
पाणी शुद्धीकरण. तर हे पाणी शुद्धीकरण ॲक्वाचं आहे.
आणि इयर कंडे
हा, हे स्मार्ट. हा चलो.
त्या पोरग्याच मध्ये घुसत आहे.
तर मित्रांनो हे काय आहे? तर मित्रांनो हे शिरसगाव शाळेमधून आलेलं आहे, बघू शकता. आपल्या इकडचे पोरं आहेत,
त्र्यंबक तालुक्यातल्या.
त्र्यंबक. हा, त्र्यंबक तालुक्यातले पोरं आहेत, सांगून द्या.
हा तुला माहिती आहे, माझ्या तोंडात खतरनाक शब्द निघतात.
हा, तर हे काय मित्र सांगू शकतो का?
कडुलिंब एक औषधी वनस्पती. जर आपल्याला जखम झाली असेल ना, तर तिथे लव रस लावायचा, लवकर बरी होते जखम.
ओके बर.
नसत टोचायचा का?
तर मित्रा हे तुझा प्रोजेक्ट काय आहे सांग बरं.
थांब,
हा, R C control, remote control.
दाखव बरं करून.
बरं कशी कंट्रोल होते दाखवू शकतो का?
आ हा ते दाखव, ते दाखव कसं आतला
हा ना, मग तेच ना, आरसी कंट्रोल म्हणजे रिमोट कंट्रोल ना.
असं फिरतं, त्याच्या पुढे काय आलं का ऑब्जेक्ट, मग ते ब्रेक मारतात, ब्रेक डाऊन करून ते पुढे अजून.
हा ओके. एक प्रकारचं मित्रांनो एक प्रकारचे एबीएस आहे.
पुढं बरं हा तुझं काय आहे?
तर तुमचं काय प्रोजेक्ट आहे? हा, म्हणजे ऑर्गॅनिक खेती बुवा.
हा
तर ही मित्रांनो ऑर्गॅनिक खेती आहे. ते हे पण तेच आहे.
हे नाही ना पुढे सर. चला बरं मित्र, आहे काय?
Train track detector, train track detector.
हा ओके हा
आता काय होतं मित्रा की एखाद्या वेळेस काय होतं की म्हणजे चुकून का होईना एक एकाच एक ट्रॅक असतो, त्या ट्रॅक वरती दोन ट्रेन येतात आणि अपघात होतो. तर आम्ही अशी सिस्टीम बनवलेली आहे की त्याने काय होईल, एक ट्रॅकवर जर दोन रेल्वे आले ना तर ऑटोमॅटिकली स्टॉप होईल, त्यांना सिग्नल भेटेल आणि त्या स्टॉप होतील.
हा ओके चला चला, तर भेटू नेक्स्ट वर्गात.
एकदा ट्राय. हा हा
तर बघू शकता आपण आता नेक्स्ट वर्गामध्ये जाऊ राहिलेलो आहे गाईज. तर हा तन्मय शेंडे, हे बघा, हाय करा रे हाय.
बाबा नको ना तू लोट. तो बघा कसा उकलून आलो.
तर आपलं हा युट्यूब चॅनल वर जाणार आहे.
आम्ही जातो.
तर मित्रांनो बघू शकता ही रिमोट कंट्रोल गाडी वाटू राहिली मला. काय आहे मित्रा, सांगू शकतो का तू?
फ्युचरिस्टिक अँब्युलन्स आहे. या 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 या
हा, फ्युचरिस्टिक अँब्युलन्स. तर बघू शकता मित्रांनो कशी चाललेली आहे गाडी, झुकू झुकू करत.
झुकू झुकू करत.
हा. तर गाईज हाय करा, हाय हाय.
हा आमचा चालू आहे.
तर मित्रांनो हे बघा एवढी गर्दी झालेली आहे मित्रांनो विज्ञान प्रदर्शनासाठी. Madam good morning. तर हे बघू शकता थ्री डी होलोग्राम आणि
या पोरी पटापट पुढे जाऊ नाही राहिल्या.
हा या बघू शकता. तर काय तुमच्या प्रोजेक्टचं नाव काय आहे?
प्रोजेक्टचं नाव आहे भूकंप सूचित अलाराम यंत्र.
ओके, कसं काम करता?
जर भूकंपाचे हादरे बसतात ना तेव्हा लोकांना तेव्हा जागरूक जागरूक करण्याचे हे काम करतात आणि हादरे पडले का लोकांना लोक झोपेत असतात आणि त्यांना काहीच कळत नाही.
तुम्ही करेलच आहे.
त्याच्यामुळे आम्ही एक प्रोजेक्ट प्रोजेक्ट बनवलं. ते असं आलं ना काही तिथे आवाज करतात आणि लोकांना जागृत करून देतात.
एकदम मला काहीच तर माईक, मला हा प्रोजेक्ट खूप आवडलेला आहे.
ए कोणत्या शाळेतले तुम्ही पोरं? तुम्ही कोणत्या शाळेतले पोरं?
काहीतरी नवीन आहे. कोण?
शासकीय माध्यमिक आश्रम शाळा शिरसगाव.
शिरसगावचे.
ओके चालेल, शिरसगावचे भरपूर आले.
आपल्या त्र्यंबक तालुक्यातले पोरं आहेत.
तर मित्रांनो तुमचा काय प्रोजेक्टचं नाव आहे?
चालणारे वायरलेस चार्जिंग स्टेशन.
हा, हे कसं काम करतं? अच्छा, म्हणजे एक प्रकारचं चार्जिंग क्षेत्र आहे असं. हा, तर तुम्ही कुठून आहे मित्रांनो? हा तर हा
शेवग्याच्या शेंगांचं याच्यात वाचल ना.
आज तुम्ही सांगितलं पाहिजे.
अरे आता तुम्ही प्रोजेक्ट घेऊन आलेला आहे ना, मग तुमचं काम आहे ना ते. चला ओके बर चालेल.
हे मित्र आहे काय?
तर मित्रांनो कुठून आले तुम्ही?
हा ते समजला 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 पण समजलं.
हा समजलं. चल, काय तुमचं, तुम्ही कुठून आलेले आहे?
हे काय?
इंजिनिअरिंग. काय तुमचा प्रोजेक्ट आहे?
हा बर चालेल.
<laughs> गांजाची झाडं आहेत.
आपले सेंद्रिय शेती बघू शकता मित्रांनो. तर आता हे बघा, तुमचं काय आहे? विनेगर, लिंबू सरबत.
लिंबू सरबत.
तुम्ही कुठून आलेले आहे? अच्छा, आपले ग्रामपंचायतले आहेत रे ठाणापाड्यामधले. चला बरं, बाय बाय. दोन शब्द सांगू शकता? तन्मय, दोन शब्द सांग. तर
थांब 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 थांब. आणि लेडीज आहेत, लेडीज, गर्ल्स आहेत.
तर गाईज, हे फिश टँक आहे. तुमच्या प्रोजेक्टचं नाव काय आहे? ओके, तर हे प्रोजेक्टचं नाव कसं काम करतं?
हे ना आपण दहा पंधरा दिवस जर गावाला गेलो ना, त्याचं खायला प्यायला खायला प्यायला सगळं बघतो.
हा बर चालेल, चला पुढे नेक्स्ट प्रोजेक्ट. ए चल ना. आ आया ब- तर बघू शकता काय आहे.
काय आहे?
हा ते आम्ही बनवेल.
आणि ते वरून पिकअप जर जोरात नेली तर
मॅडम कुठले आहे तुम्ही?
पिंपरी आश्रमशाळा.
पिशरी पिंपरी आश्रमशाळा नाही का? कॉंग्रॅच्युले
कॉंग्रॅच्युलेशन तिकडे तोडल्याबद्दल.
अरे काही नको ना चावळू. आता हरसूल कॉलेजच्या मुलगी आहेत हा. सांग रे काहीतरी डायलॉग. हे बघा, दोन पोरी आहेत हा.
हे आमच्या कॉलेजच्या पोरी. हे बघा, केबीएचच्या पोरी आहेत.
तर काय तुमचा प्रोजेक्ट आहे?
काय बनवलेलं आहे तुम्ही सांगा. लाजू नका, तुम्ही बिंदास सांगा.
हा
ते ट्रान्समीटर आहे आणि ट्रान्समीटर त्या याला जोडलेला आहे बोरला.
हा
ए दाबलं की ते नळ लावले की आणि बी दाबलं की थांब.
दाबा बरं.
कुठे रे?
क्या हुआ?
तिकडं आहे ना. देणार आहे का आम्हाला?
हा, देते ना.
हा तुम्ही कुठून आले ते पहिले सांगा.
अ, राजीव गांधी माध्यमिक विद्यालय तळवाडे.
ओके, तळवाडेच्या मुलगी आहेत. तर काय प्रोजेक्टचं नाव आहे तुमचं?
हे काय?
आमच्या प्रोजेक्टचं नाव हरितगृह शेती आहे. यामध्ये ना वनस्पतींवर असं प्लॅस्टिकचं पॉलिथिन प्लॅस्टिकचं कव्हर केलं जातं, त्याच्यामध्ये वनस्पतींना ठेवतात. याने आहे ना सूर्यप्रकाश वनस्पतींना पाहिजे तेवढ्या प्रमाणात भेटतो, त्यांची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होते, फळ निर्मिती वाढते आणि शिवाय जे कीटक असतात ना ते मरतात. कीटकनाशक औषधांची गरज येत नाही.
चल ओव्हरलोड होऊन जाईल.
ओके ओके ओके.
तर काय प्रोजेक्टचं नाव आहे? तुम्ही कुठून आले पहिले सांगा. ठाणावाडा रे, आपले ग्रामपंचायतले आहेत. चल हा सांगा काय आहे?
ही खुर्ची आहे, म्हणजे याच्यावर आपण बसू शकतो ना, याच्यामुळे आपल्या पाठीचा कणा पण ताठ राहतो, मणक्याला त्रास होत
ए अरे बाप, टेक्नॉलॉजी ए तुझ्या आहे.
टेक्नॉलॉजी.
तर काय आहे तुमचं? ओके, पाणी शुद्धीकरण हे माहित आहे.
पाणी शुद्धीकरण आहे. बरोबर ना?
कसा करता पाणी शुद्धीकरण?
सांगा ना.
आला बाप, एवढा
आज तुम्ही कोणत्या शाळेतले पोरं आहे?
वेळून द्यायचे. तर तुम्ही कुठून आहे? कोणत्या गावी, कोणत्या गावावरून आलेले आहे?
मुरुंबी.
मुरंबी. तर तुम- तुमचं प्रोजेक्ट काय आहे? हा, म्हणजे कसं काय?
ऍक्सिडेंट नको व्हायला म्हणून. ऍक्सिडेंट.
ए अच्छा, म्हणजे सेन्सरचा वापर केलेला आहे यांनी.
सेन्सरचं नाव काय आहे?
ए बाद, तुम्ही कुठून आलेले आहे?
आश्रमशाळा वाघेरे.
वाघेरीच्या. अरे बाई, चला मग वाघेरीच्या मुली आहेत.
हे काय आहे?
हे काय का प्रोजेक्टचं नाव काय आहे तुमच्या? ओके, सगळे ऍक्सिडेंटच आहे का? म्हणजे कसं काय वर्क कसं करता?
आपल्या इकडं ऍक्सिडेंट होतात ना, अं, मग त्याच्यासाठी आम्ही ना या गाडीला रिले I sensor जोडलेला आहे. त्याच्यामुळे ना अं, जे काही त्याच्या समोर आलं किंवा माणूस, गाडी किंवा असे असेल ना अडथळे, तो हे
हा,
हा, अडथळे तो सेन्सर बा अडकतं. ओके, चालेल, चला next.
the दमारा
Home security system.
पहिले तुम्ही सांगा कुठून आलेले आहे?
Trimbakeshwar M R P H Kanya Vidyalaya Trimbakeshwar.
Okay, तर हे कॉलेजमधून आलेले आहे, त्या शाळेमधून आलेले आहेत.
तर
तुमच्या प्रोजेक्टचं नाव काय आहे?
Home security system म्हणजे इथे एक लेझर लावलेली आहे, पुढे एक सेन्सर आहे.
तर हे वर्क कसं करतं? हा हा
ही लेझर इथून इथून रिफ्लेक्ट होऊन ह्या मिररला येते, इथून रिफ्लेक्ट होऊन ह्या मिररला, इथून रिफ्लेक्ट होऊन ह्या मिररला, ह्या मिररवरनं ती डायरेक्टली ह्या सेन्सरला जाते.
हा
सेन्सरला पोहोचल्यानंतर इथे एक एलईडी लाईट आहे आणि बजर आहे, ते बंद राहतं.
हम्म.
आणि जेव्हा घरात कोणी एंट्री करायचा प्रयत्न केला की एलईडी लाईट आणि बजर जोरात वाजतं, जेणेकरून आपल्याला समजून जातं घरात कोणीतरी एंट्री करत.
ओके, नाईस प्रोजेक्ट आहे तुमचा. प्रोजेक्ट मला लय आवडला. तर हे कोणाचं आहे?
हे हे काय?
ओके, तर आमचे टीचर खूप चिडलेले आहे.
वातावरणामुळे वातावरण.
तर मित्रा, तू कुठून आलायस?
कुठून आलाय तू?
आंबोलीच्या. काय कसं आहे प्रोजेक्ट सांग.
Rain water.
हे project air and water detector, त्याच्यासाठी साहित्य लागलं foam sheet,
okay, हा,
तू बाहेर गेल्यावर बोल वाटलेच तुला.
pipe, buzzer, wire, switch आणि मॅट.
ओके
एकदा आम्हाला ट्राय करून दाखव.
समजा हे सिरिंज मधलं पडणारा थेंब पाऊस.
ओके, नाईस प्रोजेक्ट, मला लय आवडला आहे मित्रांनो हा प्रोजेक्ट. मॅडम खूप चिडलेले आहेत. हा मॅडम खरंच भारी आहे.
मग जर हे बजर वाजलं आपल्याला झालेला एकदम सोपं झाले.
म्हणजे कसा?
मॅडम एकदा हे बघून घेऊन.
ए चला ए. तर मित्र आहे तू, चला मग. तर ए! तर बघू शकता आता नेक्स्ट वर्गात जाणार आहे आपण. मॅडम खूप चिडलेले आहेत. चल जाऊन देस, चला चला. हा मॅडम सिरियस घेऊन राहिलो ना.
बाळा ते पडल, हे बाळा हे पडल, हे इथं लक्ष द्या का, ते पडल.
हे काय आहे?
विचारा.
हे काय आहे?
कोण
हे काय गायकवाड सर आहेत ना,
झाल्याने आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून हा मी प्रोजेक्ट बनवला नाही बनवला आहे.
त्यांनी आठवतो हा गायकवाडचा मार.
थंड वारा.
मॅडम आपण मॅडम कडे बघू शकता. मॅडम आधुनिक काळातली मॅडमनी बॉटल काढलेली आहे.
हे बघा,
बांबू पासून ती पण बनवलेली आहे.
हे बघा, लाकडा जे आपण टोकर ज्याला म्हणतो, बांबू, सहसा बांबू
बांबू
टोकराचा
आणि त्याला टोकरच म्हणतात.
हा
तर त्याच्या त्याच्यापासून बघा पाणी शुद्ध राहणार आणि आपल्याला एकदम
थंड
थंड नाही म्हणता येणार, पण एकदम बघा
किसने बनाया का के तो
लिकेज पण नाही होणार ना टीचर ते.
हे आपण कुठं हे आपण कुठं पण नेऊ शकतो आणि प्रवासाला सुद्धा आपण छानपैकी नेऊ शकतो.
ए हसू नका.
बघा किती छान बनवलेली या लहान विद्यार्थी
डिझाईन पण भारी केले टीचर.
कुठले आहे ते?
अतिशय सुंदर अशी बनवली आहे.
हा
त्र्यंबकेश्वरचे विद्यार्थी आहेत. आणि बघा या
सगळं साहित्य दाखव.
कप, हे कप आहे.
ओ भाई यार तर
यांनी कप बनवलेला आहे चहाचा.
हा
त्याच्यानंतर हे प्लांटिंग आहे, म्हणजे झाडे लावण्यासाठी हे प्लांटिंग आहे. हा, आणि हे जे आहे हे तुम्ही याच्यामध्ये ग्लास आहे, याच्यात पाणी वगैरे पिऊ शकता.
हम्म
हा, आणि हे जे आहे हे तुम्ही याच्यात दिवा, टिश्यू पेपर वगैरे असं ठेवू शकता.
दिवा, हा
आणि याच्यामध्ये बघा चम्मच, चम्मच ठेवण्यासाठी बघा किती छान केलेलं आहे. बघा
बरे आडून डायरेक्ट असं दाखव.
माझे
बघा लाकडापासून किती छान सुंदर पैकी फुलं बनवण्यात आलेली.
तर मित्रा काय तुझ्या प्रोजेक्टचं नाव? अच्छा ओके, बघू शकता मॅडमच लय गरम झालेले आहेत
असं आहे का? मग उभं राहून बोलायचं, तुमचा व्हिडिओ शूट होतोय बाळा, सांगा. बेरीज वजा बाकीचं आहे.
ना. मॅडम कुठून आहे तुम्ही? हा
बरं चालेल. काय बाळा सांग हे.
संवर्धन आणि व्यवस्थापन.
बरं काय कसं
म्हणजे पाणी पडतो ना, ते पाणी टाकीत साठवलं जातं आणि झाडांना
म्हणजे पत्र्याचं पाणी इथं येतं, बरोबर? हा.
झाडांना वापरलं जातं.
अच्छा,
झाडांना,
शेतीला.
गाड्या धुवायला.
हा, नाईस एकदम. चला तर अ, हे आपले मराठी शाळेतले पोरं आहेत. काय तुम्ही तुमचं काय प्रोजेक्ट?
आपले आहे मराठी शाळेतले पोरं आहेत ना.
हा.
आपल्या हरसूतले जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आहे. इयत्ता पाचवी. पाचवी. सांगा मुलांना प्रोजेक्ट.
आम्ही इथे शाळेत होतो ना.
प्रोजेक्ट सांग.
ओ सर, गुड मॉर्निंग. Sir ओळखतात ना?
सगळ्यांचा असाच व्हिडिओ सांगा बघा.
हरित ऊर्जा.
बर, बॅक म्हणजे कसं काय सगळं प्रोजेक्ट सांग ना बाळा.
या टावर मध्ये दिवसभर लाईट व रात्री घरगुती लाईट यांना देतो. ही गाडी आहे ना, या दोन गाड्या या पवन चक्कीवर नाही, टावरवर चार्जिंग होतात. आणि शेतीला जे शेतकऱ्यांना पाण्याचा जे खर्च परवडत नाहीये ना, ते सोलारमुळे खर्च थोडं कमी येतं, कारण की त्या पाण्याला हे थोडी वीज लागत आहे.
म्हणजे शेतकऱ्याला सोपं जाईल, लाईट बिल पण कमी.
ए अरे, हे काहीतरी इंटरेस्टिंग आहे. हे काय आहे?
हे हे आहे फ्री एनर्जी, मोफत वीज.
हा, असं थोडं
हिने पाणी पाणी आले की हा टर्बाईन गोल गोल
बघा ना.
टीचरांना घे ना, तुला काय समजत आहे?
फिरते, हा टर्बाईन गोल गोल फिरतो आणि नंतर घरात वीज तयार करतं.
लाईट.
ते आपल्या दुर्गम भागासाठी अत्यंत महत्वाचं आहे. पावसाळ्यात आपल्याकडे लाईट राहत नाही दुर्गम भागात.
हम्म.
लाईट नसली की आपल्याला अभ्यास पण, रात्रीचा अभ्यास पण करता येत नाही.
एवढं विचार मी नव्हतं करेल तेवढं.
हा, पण ते इड आहे ना, ही इथली तुटलेली, इथली काडकी पडली, काड काडकी पडली आहे, ती चिपकवायला.
आयत्या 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 हा.
दोन वर्ग हिंडून आलो
हे बघा, हे पब्लिक आपली.
मया, आम्ही दोन वर्ग हिंडून आलो.
ए बघ, चल.
मॅडमचं वातावरण तापलेलं आहे.
यश भाई, गुड मॉर्निंग.
कंपनी बांधले कंपनी
घुसू का? अरे वा, धूर निघलेला आहे इथं फॅक्टरीतून. काय म्हणजे धूप जाळलेला आहे का काय? मस्त घनात आलाय. तर तुम्ही कुठून आलेले आहे? त्र्यंबकेश्वर. तुमच्या प्रोजेक्टचं नाव काय आहे?
कंपनीतून दूर निघालो.
Air pollution. तर कसं आहे, थोडं इंटरेस्टिंग आम्हाला वाटलं, थोडी थोडीशी माहिती द्या आम्हाला. एअर हा, कसं वर्क कसं करता? वर्क कसं करता? धूप झालेला आहे मध्ये.
तिथं दूर स्वच्छ होतो फॅक्टरीचा आणि जो हानिकारक नाही ना धूर तो.
हा,
अरे म्हणजे पाय इथून इथून काळा धूर निघून राहिला, नीचे जाऊन राहिला, इथून फिल्टर होऊन डायरेक्ट चांगला धूर निघून राहिला.
पण मग इकडून का निघत?
असं
पॅक करून घे, पॅक.
साधा सिंपल.
काय आहे प्रोजेक्ट? हे काय आहे?
पेपर लिफाफा.
पेपर लिफाफा म्हणजे
अरे म्हणजे रात्रीचे चोर काही आले ना,
ते जाऊन सांगू राहिले ना.
फार्मा हाऊस, फार्मा
हा, तर तुम्ही कुठून आलेले आहे? बोरीपाड्याचे आहात. तर मित्रांनो, बोरीपाड्याचे आहेत. काय तुमच्या प्रोजेक्टचं नाव आहे? हा, ओके. मग हे वर्क कसं करता? हा, तसं.
गावठी खतांवर सांग ना, डायरेक्ट डायरेक्ट सांग ना गावठी खतांवर. ए हिला अक्कल ना
मॅडम, तुझं कुठून आले तू?
वाघेरा.
वाघेरा. काय प्रोजेक्टचं कसं काय नाव आहे?
प्रोजेक्टचं नाव आहे हॉर्न जॅमर.
Horn jammer. वर.
हॉस्पिटलमध्ये जेव्हा कोणते पण क्रिटिकल ऑपरेशन वगैरे चालतं ना, तर त्यावेळेस डॉक्टरांना गाड्यांचा हॉर्नचा त्रास नको व्हायला या समस्येवर आपण उपाय म्हणून हा प्रोजेक्ट बनवलेला आहे.
हा,
कर पटपट कर,
चला, बघू शकता इथं विज्ञान प्रदर्शनाला शिटून आलेला आहे.
बोलायला पाहिजे.
हा सर, आपण दुसऱ्या वर्गात जाऊला. गारे सर, गारे सर, एक हाय करून द्या सर. सर. तर काही अशी होती विज्ञान प्रदर्शन. तर ही सगळी पब्लिक चाललेली आहे वरच्या कॉलेजवर.
मित्रांनो ऐका, आता आम्ही लेक्चर घेणार आहे मॅडम, म्हणून आम्ही बॅगी काढू वर्गामधून फाडी हो घरी.
हा, चला तर आला देणार ठेवू मग, धन्यवाद.
गुड बाय. चला येतो मग आता.